Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहो गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यामध्ये उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोरया इलेक्ट्रॉनिक्स सावळज, जय हिंद चौक, मोरया हॉटेल शेजारी सावळज. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन तीन सात शून्य चार नऊ सात, नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ. अवश्य भेट द्या.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे मला या ठिकाणी जायचं आहे आणि तो म्हणजे राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे. आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस सोळामध्ये रजिस्टर झाली, एकोणीसमध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण ती हरकत नाहीये कुठेही असलं तरी. आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं अशा प्रकारचा जो विषय झाला आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो.
एखादा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपण दोषी आहोत का नाही आहोत, बाबा हे घरच्यांना अपमान नको, समाजात अपमान नको म्हणून अशा गोष्टी मिटवता येतील का प्रयत्न करतो. पण त्यांनी त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला. ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं, सगळी मागणी टेप झाली. अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत. आणि हे टेप झाल्यानंतर मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य, म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता. अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग नेत्यांच्या विरुद्ध कोणी करेल आणि आपणही त्याला हवा देण्याचा प्रयत्न करू, शेवटी त्यांच्याही घरी बावीस वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल याचाही विचार आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मला याच्या पलीकडे जरा अधिक जयंतराव गंभीर प्रकरण मांडायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये तर तीन तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होतं. ही जी काही महिला आहे, त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित युट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये तीन तक्रारी झाल्या. पहिली जयकुमार गोरेंनी केली, त्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे आपल्याला की काय घडलेलं आहे. दुसरी तक्रार जी आहे ती विराज रतनसिंग शिंदे यांनी त्या ठिकाणी केली की ज्याच्यामध्ये परत अशा प्रकारचं हा जो गुन्हा आहे त्या गुन्हा गुन्ह्याच्या संदर्भातली आहे. आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली, कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्या विरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या चार तक्रारी या ठिकाणी झाल्या. आणि मग याच्यामध्ये तीन लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये शंभर वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं.